साठी रेल्वेच्या अनेक स्टेशन कणकोली जास्त जास्त गाड्या थांबाव्या डबल ट्रॅक व्हावा वैभववाडी कोल्हापूर रेल्वे जोडावी हे माझे प्रयत्न आहे मध्ये एका जागी बाराशे एकर जागा राखून ठेवली का उद्योग यावे जिल्ह्यातली बेकारी द्यावी इतक्या तरुण तरुणी तेच तरु नोकरी मिळावी कुठलंही शिक्षण इंजिनियर होत तर इथे नोकरी मिळावी आणि म्हणून मी प्रयत्न करतोय बाराशे एकरवर हजार ते पंधराशे उद्योग कारखाने यावेत कोण याने काय प्रेरणा माहिती आहे ते कसे उद्योग आणावे कसा विमानतळ आणावा कसा सुरू करावा एक गंध तरी आहे पाच मिनिटं सुद्धा मराठीत त्या सभागृहात कधी बोलले काय दहा वर्ष होते आमदार म्हणे मी टाळ मारली इमान तळाला टाळ कधी जातो सांग रे मला टाळं मारूनच दाखव मी आज सांगायला आलोय ते मारूनच दाखव नाही तुझ्या घराला जाऊन टाळं ना तर नारायण आणि नाव सांगणार नाही नावून सांगणार कोणाला धमक्या देता बांध लोकांना मला त्रास द्यायचा नाही जिल्ह्यातल्या मी कधी प्रयत्न केला नाही खरं तर चिप विमानतळ सुरू होऊन गेले अनेक वर्ष झाली हे विमानतळ राज्य आणि केंद्र सरकारच्या हस्त देत परंतु या विमानतळामध्ये मुंबईची सेवा गेले वर्षभर बंद आहे हो आणि त्यानंतर पुणे बेंगलोर ह्या सुद्धा हळूहळू बंद होत चाललेल्या आहेत त्याचबरोबर आज फक्त एक विमान त्या विमानतळावर येत आहे आणि ते पण ऑन टाईम येत नाही काही काय वेळेला कॅन्सल होतं आहे आणि ह्यांना विचारणारं कोणच नसतं आणि त्यामुळे अनेक प्रवाशांची गैरसोय होते है। आता लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सरकार तुमचं आहे राणे तुम आणि असं असताना आपण खरंतर हे विमानतळ सुरू करण्यासाठी आधी खासदार विनायक राऊत सातत्याने प्रयत्न करत होते उद्धवजींच्या हस्ते या विमानतळाचं उद्घाटन झालं परंतु त्यानंतर आपण गेल्या दोन चार महिन्यापूर्वी आम्ही बघितलं की एक पत्र दिलं की विमानतळामध्ये विमान सुरू व्हावं म्हणून परंतु अजून हे विमान सुरू झालं नाही हे आपलं अपयश आपण लपवत आहे तर खरंतर सुद्धा आपली संस्कृती आहे घरात घुसून मारू घराला टाळ ठोकू मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून गेले अनेक वर्ष काम करतोय आणि आपली जी भूमिका कालची भूमिका ही आपली उद्निग्न होती की आपण आपला विजय हा जनतेने कशाच्या रूपाने आपल्याला विजय आपण मिळवलेला आहे ला, ला, ला स्वीकारून लोकांना आमिष देऊन आपण विजय मिळवलेला हे आपल्याला आपल्याला सुद्धा माहिती आहे आणि त्यामुळे ही आपली उद्दिष्ट आपण व्यक्त काल माझ्या ना रूपाने या ठिकाणी व्यक्त केली आहे परंतु अशा धमक्यानं मी कधी भिक नाही आणि यापुढे काय भिकालणार नाही खरं तर लोकप्रतिनिधी म्हणून विरोधी पक्ष लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही विरोधी पक्षातले जे काही चुकीचे दाखवू ते चुकी खरं तर तुम्ही सुधारलं पाहिजे तुम्ही विमानतळ सुरू केलं पाहिजे परंतु आपण विमानतळ सुरू करताना माझ्या घरात बसून मला टाळ ठोकण्याची किंवा मला धमकी देण्याचा आपण प्रयत्न करत आहे तर, तर अशा धमक्यापेक्षा आज विमानतळ सुरू होणंही गरजेचं आहे आज लोक सत्ताधाऱ्यांपेक्षा बरोबर विरोधी म्हणून आम्हाला सुद्धा जिल्ह्यातले जनते पर्यटन विचारतायत विमान तळाबद्दल आपण पत्रकार सुद्धा विचारताय अनेक वेळा हे प्रश्न निर्माण होत आहेत की विमानतळ असून विमान बंद होत चाललंय विमानतळ आणि त्यामुळे विरोधी पक्ष म्हणून आमचं काम आहे आपण लवकरात लवकर विमानतळ विमान मुंबईत जाणारं सुरू करावं म्हणजे टाळ्या लागण्याची मृतीच होणार नाही परंतु असं असलं तरी आम्ही विरोधी पक्ष म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेने जनतेला घेऊन आमच्या शिवसैनिकांना घेऊन आपण किती विरोध केला तरी आम्ही शांततेच्या मार्गाने हे विमानतळ सुरू होण्यासाठी जे विरोधी पक्ष म्हणून प्रयत्न करायला लागतील जिथे आवाज उठावा लागेल जिथे काय ठोकावं लागेल तिथे आम्ही ते ठोकणारच एवढं मात्र नक्की काय जर विमानतळ सुरू झालं नाही तर तुम्ही त्यांचं वक्तव्य ठेवलं खरंच म्हणजे जे आम्ही वक्तव्य दिलं आहे त्याला अनुसरून आम्हाला काम हे करावंच लागेल कारण लोकांच्या हिताचा प्रश्न आहे म्हणून कोणी आमच्या घराला टाळ ठोकलं किंवा आम्हाला धमकी दिली तरी हे टाळ ठोकण्याचं काम थांबणार नाही येणाऱ्या काळामध्ये आम्ही तारीख जाहीर करू आणि विमानतळ सुरू मुंबई विमानतळ नाही सुरू झालं तर हे आम्हाला टाळ ठोकावं लागणार गांधीने असं देखील म्हटलं आहे की अडीच वर्षात उद्धव ठाकरेंचं सरकार होतं मात्र रिफायनरीला विरोध करण्याचं काम केलं सोबतच थ्रीवर्ल्डसारख्या मोठ्या प्रकल्पाला देखील जिल्ह्यातल्या विरोधकांनी विरोध केला खर तर आता आपण बघितलं असाल की शिवटला आमचा विरोधात म्हणून विरोध नाही आहे आता हा वर्ड प्रकल्प फक्त जमीन घेण्या शक्य होता ह्याच्यात आता आपण काही दिवसांनी उघडे पडणार आहोत आज वर्ड असून देत किंवा पारंपरिक मच्छीमारांचे मच्छी संरक्षण असून देत किंवा रिफायनरी असून देत हे सगळे आता हे तुम्ही आता सगळेच तुम्हाला दिलेले आहेत लोकप्रतिनिधी खालपासून वरपर्यंत सगळे तुमचे आहेत सत्ता तुमची आहेत आणि त्यामुळे तुम्ही हे प्रकल्प करा तुम्हाला कोणताही विरोध राहणार नाही परंतु प्रकल्पाच्या नावाखाली जागा देऊ नका तर त्याला आमचा विरोध आहे